नमस्कार मित्रांनो, या नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हा नवीन ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मे महिन्याची सुरुवात झाली आहे आणि ह्या मे महिन्यामध्ये दिवसही खूप मोठे आणि उन्हाचे आहेत. ह्या उन्हामध्ये आपल्याला खूप गरमी होते. ह्या दिवसामध्ये असं वाटते की काहीतरी शरीराला थंडावा म्हणून आपण काही थम्सअप, कोको कोला किंवा सास, दही प्यायला सुरुवात करतो. तर असंच पूर्वीची माणसं जी आहेत ते आपली वाडवडील माणसं आहेत होती, ती माणसं पूर्वी आपल्या घराघरांना आंबील बनवतात आणि ती पितात. ती पिऊन आपले शरीराला शांत करतात आणि पोटाची भूकही थोडीफार जाते. तर ही आंबील हे शब्द ऐकल्यावर आपल्याला आता नवीन पिढीला काही नवीन पिढीला माहीत नाही, पण आंबील हा शब्द आपल्या वाडवडिलापासून चालत आलेला. ही आंबील पूर्वी आपले वाडवडील घरघरांना बनवतात आणि कुठेही कधी पाहुणे गेले किंवा काय तर पहिले सुरुवातीला अशा उन्हातून आल्यावर आपल्याला आंबील देतात पहिला आणि आंबील पिऊन थोडं बरं वाटते. तर आजच्या पिढीला ती माहीत नसेल किंवा माहीत असेल तरी पण आता आपण असा ह्या ब्लॉगमध्ये एक आंबील केंद्र आजच्या ब्लॉगमध्ये आंबील केंद्र उद्घाटनला जाणार आहेत. तर तुम्हीसुद्धा उद्घाटनमध्ये सहभागी केंद्र तलासरीला ओपन करणार आहेत. तर चला पाहूया आपण. हे तलासरीच्या बिरसा मुंडा चौक आहे. ह्या बिरसा मुंडा चौकमध्येच येऊन आपण बिरसा मुंडाची ही पूजा करून नंतरच आपल्या आंबील केंद्राचे उद्घाटन करणार आहोत. तर आपले मान्यवर आपल्या बरोबर आहेत. हे मान्यवर बिरसा मुंडाची पूजा करून त्यानंतर आपण आपल्या आंबील केंद्राचे उद्घाटन करणार आहोत. तर सुरुवातीला आपण बिरसा मुंडाची पूजा करूया.
बिरसा मुंडाची पूजा करून आपण आपल्या केंद्रात, आंबील केंद्रामध्ये आलेलो आहोत आणि मान्यवरांचे स्वागत केले जाते. त्यांना तिलक लावून त्यांचे स्वागत केले जाते, हे आपण पाहू शकतात. आपल्या आदिवासींसाठी आंबील केंद्र हे ओपन करण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. आपल्या आदिवासीमध्ये आंबील ही खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची आहे. तर पूर्वी वाडवडिलांच्या टायमावर किंवा त्यांच्या कालावधीमध्ये घराघरामध्ये आंबील बनवली जाते आणि आजच्या पिढीमध्ये, आजच्या नवीन तरुण पिढीमध्ये हे आंबील बनवण्याची पद्धत ही सर्वसाधारणतः मला वाटते सर्वजण विसरत चाललेले आहेत आणि आता मला वाटते काही ठराविक घरांनाच बनवली जात असेल असं मला वाटते माझ्या मतून. तर आजच्या हे नवीन पिढीला आंबील म्हणून त्यांचे मार्गदर्शन आणि सर्व काही ह्या आंबील केंद्राद्वारे आपल्याला भेटेल. शरीराला कसं आहे, ते किती उपयोगात आहे, ते सुद्धा आपल्याला इथे सर्व ऐकायला भेटणार आहे. आणि आपल्या आदिवासीमध्ये आंबील ही तर अति महत्त्वाची आहे.
तर आपण आंबील केंद्रामध्ये आलेलो आहोत. इथलं उद्घाटन समारंभ चालू आहे, तर आपण पाहूया आणि सहभाग होऊया, त्यांना सहकार्य करूया.
आदिवासी कृतज्ञ समाज बौद्ध संस्था तलासरीतर्फे सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आपला हा आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आपल्यासाठी. आपल्या आदिवासी संस्कृती संवर्धन आणि वेगवेगळ्या पेयाचं संवर्धन करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आणि या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांना मी पुन्हा एकदा विनंती करेन की आपले क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करू, ज्याने आपल्याला संस्कृती संवर्धन किंवा प्राकृतिक बचाव असा बिरसा मुंडाच्या प्रतिमेचं पुन्हा आपण मान्यवरांनी पूजन करून आपण पुढील कार्यक्रम सुरू करू. सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे की बिरसा धरती आबा बिरसा मुंडा हे या ठिकाणी पूजन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
आता आपण आंबील केंद्रामध्ये आलेलो आहोत आणि इथे सुद्धा सर्वप्रथम आपण बिरसा मुंडाची पूजा करून नंतरच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर आपले मान्यवर जे आहेत ते बिरसा मुंडाला फुलहार घालून त्यांची पूजा करून नंतर कार्यक्रम सुरुवात करतील. आपण पाहूयात.
असे हा औषधी किंवा त्या उत्कृष्ट पोषक असं धान्य असणारं हे सध्या लोप पावत चाललंय आपल्या आदिवासी समाजामधून, आपल्या आदिवासी जीवन पद्धतीमधून. मग त्यांना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या आदिवासींचं जीवनमान या ठिकाणी ज्याच्यावर पाया रचला गेला अशा तृणधान्य असतील, वनस्पती असेल, औषधी वनस्पती असेल, याचं पुन्हा संवर्धन करण्याची आपल्याला खरोखरच आवश्यकता आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांचं आयुष्य निरोगी कसं होईल, दीर्घायुष्य कसं होईल, या कारण आजकाल आपण बघतो की आज संपूर्ण भेसळयुक्त सगळ्या ठिकाणी धान्य आणि किंवा वेगळ्या सुरू आहे. अशामध्ये आपलं पारंपरिक सन्माननीय
उन्हाळी लागणी करतो मी. गेल्या 2 वर्षापासून आपला प्रयोग चालू आहे आणि हा प्रयोग यशस्वी झालेला आहे आणि उन्हाळी लागणी चांगल्या प्रकारे करता येते हे नंतर मी तुम्हाला सांगेन. हां, ह्याच्यामध्ये हे जे लहान रोपटं आहे हे रोपटं आहे, म्हणजे आपण त्याला सांगू रोप. त्याच्यानंतर आहे हे निसवलेले आहे की ह्याच्यामध्ये दाणे नाही आणि नंतर दाणे भरलेली ही एक आहे, त्याच्यानंतर दाणे भरून पिकलेली ही एक आहे. अशा ह्याच्यामध्ये 4 स्टेज आहेत त्या मी इथे आणलेल्या आहेत.
सचिव Ibhad सर असेल यांचं खूप मोठं असं योगदान आहे. रात्रंदिवस त्यांच्यावर खूप असं मेहनत केलेलं आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमात आपण थोडक्यात या मान्यवरांच्या या ठिकाणी स्वागत करूया. तर या पुरं मला तरी वाटतं की संस्थेच्या सुरुवातीपासून कोणताही कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला असा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहत असे. आजही या ठिकाणी सन्माननीय सुरेश भोये साहेब नगराध्यक्ष या ठिकाणी आवर्जून आपल्याला किती अडचणीमध्ये असेल तर ते आपल्यासाठी उपलब्ध होतात. तर साहेब आपल्यासारखा आधारस्तंभ नेहमी आमच्या पाठीशी आहेत. तर आमच्या संस्थेचे अध्यक्ष कॉम सरांना विनंती करेन की सन्माननीय सुरेश भोये साहेबांनी नगराध्यक्ष साहेबांची आपण या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं.
असा घ्या, असा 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 असा. हा, तिथून घ्या.
त्याचबरोबर सन्माननीय अनिल झिरवा साहेब जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपले गोवारी साहेबांना विनंती करेन, प्रदीप सरांना, की आपण साहेबांच्या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी आपले सामाजिक कार्यकर्ते सुद्धा समाजासाठी झटणारे या ठिकाणी विजय बोधे सर उपस्थित आहेत. मी नागरे सरांना विनंती करेन, सुरेश नागरे सरांना. आणि ह्या प्रसंगी या ठिकाणी आपलं आदिवासी वाद्य यांचं जतन संवर्धन करणारे डबके सर, आपलं दोघांचं सन्मान्य संस्थेचे अध्यक्ष कॉम सर यांनी पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. सेवा देत आपल्या समाजासाठी आणि इकडे इथेच सेवा देणार रोहन सर आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर असे रोहन सरांचं या ठिकाणी थोडं प्रोत्साहन नगराध्यक्ष साहेब देत आहेत. त्यानंतर आपले दुसरे एक सारथी प्रवीण सर यांच्या हडळ साहेबांना विनंती आहे की आपण त्यांचे थोडंसं प्रोत्साहन पुष्प देऊन या ठिकाणी त्यांना सुद्धा प्रोत्साहन देऊन.
संस्था या संस्थेची स्थापना होऊन आज चौथं वर्ष पार पडत आहे आणि या 4 वर्षांमध्ये आपण जी ठरवलेली जी काही ध्येय उद्दिष्ट आहेत त्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत. तर आजचा हा आढावेगळा आंबील केंद्र तलासरी वर्ष पहिलं आणि केंद्र क्रमांक 1 आम्ही त्याला म्हटलेलं आहे केंद्र क्रमांक 1. कदाचित काही दिवसात आपण हे केंद्र नक्कीच वाढवण्याचा प्रयत्न करूया, कारण बऱ्याच ठिकाणाहून मागणी येताना दिसते आहे की आमच्याकडे आंबील केंद्र सुरू झालं पाहिजे. तर निश्चितच एक खूप चांगली बाब आहे, चांगला एक विचार आहे आणि तो विचार आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आजच्या या आंबील केंद्र तलासरी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सन्माननीय भोये साहेब, तलासरी पंचायत समितीचे माजी सभापती माननीय हडळ साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अनिलजी गिरवा साहेब, श्री सुनीलजी Ibhad sir, Vijayji Bhotle sir, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आपण सर्व मान्यवर, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व हितचिंतक, की आपणा सर्वांचं मी या ठिकाणी शाब्दिक असं स्वागत करतोय. आणि या ठिकाणी एक जसं सांगितलं की एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतो आहे की मागील काही वर्षांपूर्वी नांगरे सर आणि गोंड सर जे जव्हार या ठिकाणाहून बरीचशी सेवा करून ते आपल्या तलासरीमध्ये सेवानिवृत्त होऊन पोहोचले होते, तर त्यांनी एक विचार या ठिकाणी ठेवला होता की सर नागली, या नागलीचे गुण खूप आहेत की त्या नागलीच्या गुणांची आपण कुठे तुलना करू शकत नाही. म्हणजे एवढे अमृततुल्य, ज्याला अमृत म्हणतोय की कुठल्याही प्रकारच्या.
मी प्रत्येक शनिवारी मुलांना वॉकिंग रनिंगसाठी मी स्वतः मुलांबरोबर जेव्हा धावतो, 1 किलोमीटर रोज मुलांबरोबर धावतो. बरीचशी मुलं तर लगेच आता म्हणजे किलोमीटर जातो पण थकून जातात फार. मी त्यांना सांगतो की तुम्ही काय चिकन खाऊन कोल्ड्रिंक्स चिकन कोंबड्यासारखे तुम्ही झाले. म्हणजे खरोखर आपण वास्तविक बघितलं ना मुलांकडे ते आता हे राहिले नाही. पूर्वीचे आपल्याकडे काटकपणा जो आदिवासींचा नैसर्गिक गुण आहे तो राहिला नाही. याचा परिणाम म्हणजे सर पूर्ण हे दूषित सगळं. आणि आता पुन्हा गरज आहे अशा मुलांना पण ह्या गोष्टीचं महत्त्व पटवून देणं. तर धन्यवाद Ibhad सर, आपण या ठिकाणी खूप असं महत्त्व या ठिकाणी पटवून दिलं. तर सर्व मान्यवरांना विनंती करणं आपण औपचारिकरित्या फीत कापून ह्या सेंटरचा आपण आपल्या हस्ते शुभ हस्ते उद्घाटन व्हावं असं सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो. सन्माननीय भोईसाहेब, हाडळ साहेब, गिरवा साहेब, आपणा सर्वांनी विनंती आहे की त्या फीत कापून. धन्यवाद साहेब. खरोखर साहेबांनी एक मुद्दा विशेष उल्लेख केला की आजकाल आपल्याकडे ग्रामीण भागात सगळ्यात जास्त फॅट झाला तो कोल्ड्रिंक्स. आणि कोल्ड्रिंक्सचा तर एवढं कहरच झालाय की ठिकठिकाणी एवढं लग्नात असेल तर काय गाडीच्या गाड्या. आणि मी पण बघतो कधी शाळेत दुपारची ब्रेक झाली आणि मुलं काय करतात, मोठे मोठे पैसे एकत्र गोळा करतात, थंडाच्या बॉटल घेतात, चिप्स घेतात आणि छानपैकी पंगत करून त्या ठिकाणी बसतात. मी तर माझ्या शाळेत सगळ्या मुलांना एक हे दिलं की मला कोणी कोल्ड्रिंक्स पिताना जरा बरंच महत्व मी समजावून दिले. कोल्ड्रिंक्स पिताना तिथं त्यांना 100 रुपये शाळेत फाईन लावलं जाणार. मग शाळेच्या वेळात तरी माझ्या शाळेत कोणीच कोल्ड्रिंक्स पित नाही शाळेच्या वेळात तरी, कारण मुलांना आजकाल त्या आणखी आपण जो आरोग्य विभागाने मोठा सर्वे केला त्या सर्व सर्वेच्या रिपोर्टामध्ये खरोखर हा धक्कादायक रिपोर्ट आहे. भविष्य काळामध्ये ह्याचा दुरुपयोग एवढा होणार जाणवणार आहे, आतापर्यंत कोणाला जाणवत नाही. आणि एक एक जण पूर्ण बॉटलचं बॉटल पिऊन जातो, त्यांना पण छान वाटतं. तर साहेबांनी खरोखर या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांसमोर या ठिकाणी आवर्जून सांगितलं. धन्यवाद साहेब.
सुरू आहे. तर उद्यापासून 10 रुपये ग्लास या पद्धतीने ही आंबील दिली जाईल. हे आपण सर्वांनी लक्षात ठेवूया. धन्यवाद.
तर खरोखर या ठिकाणी धन्यवाद Ibhad साहेब, आपण सूचना दिला. तर आपल्या संस्थेसाठी आपले आधारस्तंभ आणि अभ्यासू व्यक्तिमत्व की खरोखर आपल्या समाजाबद्दल, आपल्या तरुणाबद्दल चांगला आमूलाग्र बदल घडवण्यासाठी झटणारे युवा नेतृत्व सन्माननीय नगराध्यक्ष सुरेश भोये साहेब या ठिकाणी नेहमीप्रमाणे आपल्या इथे उपस्थित साहेब, आपण मार्गदर्शन करावं असं आपणास विनंती करतो.
आदिवासी कृतज्ञ समाज बहुउद्देशीय संस्था तलासरी यांच्या विविध अशा उपक्रमांपैकीच आंबील केंद्र एक वेगळी असे कल्पना की आपल्या समाजामध्ये जे विषय काहीतरी एक वैज्ञानिक दृष्टिकोन असावा आणि तो असेल. आपण जी लोप पावत चाललेली आंबील नक्कीच या आपण तर जो नाम नफा न तोटा या माध्यमातून आपण जनतेला उपलब्ध करून देत आहोत.
तुम्हाला बोलावतात.
प्रत्येकाला आपण गेलो तर छास हे या कालावधीमध्ये जास्त चालतं, परंतु त्या छासला हे एक टक्कर देण्यासारखं आहे. ज्यांना समजा माहिती पडलं की आंबील इथे केंद्र सुरू झालेलं आहे, त्या आपल्या समाजातील तरी छासकडे न जाता आपल्याकडेच येतील.
सगळ्यांच्या प्रयत्नाने आपल्या आदिवासी समाजासाठी कसं आहे बहुपयोगी असं बहुगुणी असं पेयाचं आपण या ठिकाणी थोडंसं प्रचार आणि प्रसार करू. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आपण प्रोत्साहन देतात या पेयाला. तर खूप खूप आदिवासी कृतज्ञ समाज संस्थेतर्फे सन्माननीय झिरवा साहेबांचा खूप खूप धन्यवाद. आपण याला आपण प्रोत्साहन देऊया आणि आपलं हे पेय बहुगुणी पेयाचे या ठिकाणी संवर्धन करूया, त्यांचं जतन करूया. त्याबद्दल आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय कोम सरांना विनंती करेन की आपण या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना आणि सगळ्यांना मार्गदर्शन करू. सन्माननीय कोम सर, इच्छुक कोणी दोन शब्द काय मनोगत व्यक्त करणार असेल तर इच्छुकापैकी.
ते 4 वर्षापूर्वी आणि मला त्यांनी मूठभर दिली होती आणि ती मूठभर मी आता मला वाटतं 5वं वर्ष आहे ते माझ्याकडे टिकवलेलं आहे.
ही आंबील आहे. ही आंबील मी सुद्धा टेस्ट करून पाहिले आहे, तर अतिसुंदर आहे आणि ही शरीराला गुणकारी आहे.
केलेली आहे की आता येत्या महिन्यापासून 35 ते 55 डिग्रीपर्यंत सेल्सिअस हे वाढणार आहे.
तर आपले वाडवडील पूर्वी हीच आंबील पित होते आणि दुसऱ्यांनाही प्यायला सांगत होते, कारण की ही शरीराला खूप छान आहे.
मग त्यामध्ये आपण काय करणार आणि आपल्या घरी तर हे या उन्हामध्ये आणि सरांनी इथे वैज्ञानिक एक गोष्ट सांगितलं होतं की या ह्याचे उष्म्याचे कारण हे असू शकेल असं त्यांनी सांगितलं होतं.
ही मी सुद्धा टेस्ट करून बघितली तर खूप चांगली वाटली. म्हणूनच आपले वाडवडील ते
पण मलाही ते अभ्यासातून असं जाणवत आहे की होळीचा सण आल्यानंतर, होळी पेटवल्यानंतर होळीमध्ये जेव्हा लावतो तेव्हा तिथे ओरडणारा असतो तो आपल्याला समजून पिढी बर्बाद.
आंबील घराघरांना पिऊन आपल्यांना पाजत होते, लहान मुलांनासुद्धा पाजत होते. लहान मोठे सर्वच माणसं पितात आणि ही चांगली आहे. तर तुम्हीसुद्धा टेस्ट घ्या.
व्हायला उशीर लागणार नाही, त्याला थांबवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्यासारख्या सर्वांशी आपल्याला फायदेशीर होणार आहे. तर या ठिकाणी आज आपला जो पहिलं वर्ष आहे आणि या मे महिन्यामध्ये आपण हा उपक्रम राबवतोय. या ठिकाणी आपण आवर्जून उपस्थित झालात त्याच्याबद्दल मी संस्थेतर्फे त्याचप्रकारे संस्थेचे पदाधिकारी, सदस्य यांच्याकडून निश्चितच आपलं आभार मानेन आणि यापुढं निश्चित आपण ज्या ज्यावेळी आपण बोलू.
हे संस्कृती आपल्या चांगलं संस्कृती संवर्धन आणि हा उपयुक्त असं हे या ना नफा ना तोटा ह्या तत्वाखाली मनुष्याच्या निरोगी राहण्यासाठी, आयुर्मान वाढवण्यासाठी हे काम करणार आहे निश्चितच. तर आपण या प्रसंगी आपण उपस्थित राहिलेत, आपलं सगळ्यांचं ऋण व्यक्त करणं आमचं कर्तव्य आहे संस्थेचं. तर मी आपल्या संस्थेच्या संचालिका प्रफुल्ल कामत मॅडम विनंती करतो, आपण या ठिकाणी समारोप व्यक्त करावा.
आदिवासी कृतज्ञ समाज बहुउद्देशीय संस्था.